नमस्कार. आता सर्वजण अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर खूप छान गप्पा मारत असतात आणि एकमेकांशी हसत खेळत बोलत असतात. आता सायलीने छान स्वयंपाक केलेला असतो, सर्वजण छानपैकी जेवतात, आनंदात असतात. आता हा आनंद प्रियाला बघवत नाही. या आनंदावर तिला विरजण टाकायचं असतं, म्हणून ती काहीतरी प्लॅन आखते. आता ती मुद्दाम सायलीला तिच्या रूममधून काहीतरी आणायला सांगते आणि ही सुद्धा तिच्या पाठोपाठ जाते. आणि आता सायली बेडरूममधून तिच्या बाहेर पडते, तेवढ्यात प्रिया येऊन तिला सायलीला मागून धक्का देते. आता लगेच सायली ही जिन्यावरून गडगडत गडगडत खाली येते आणि खाली येऊन जोरात ओरडते, आई ग. आता घरातले सर्वजण तिथे धावत जातात. आता सायलीच्या मागे प्रिया धावत येते. अगं सायली कशी पडलीस तू, अगं सायली कशी पडलीस तू. आता अर्जुनला कळून चुकतं की हिनेच धक्का दिला असणार, मागच्या वेळेससुद्धा हिनेच धक्का देऊन माझ्या बायकोला पाडलं आणि आतासुद्धा हिनेच धक्का दिलास. तेव्हा अर्जुन जाऊन तिला लगेच उचलतो, पण देवाच्या कृपेने सायलीला काही जास्त लागत नाही. पण आता अर्जुनला प्रियाचा खूप राग येतो. अर्जुन जाऊन प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तूच ढकललंस ना माझ्या बायकोला, माहीत आहे मला. तेव्हा सायलीला लगेच प्रतिमा पाणी आणून देते. सायली पाणी पिते आणि अर्जुन विचारतो, काय झालं मिसेस सायली, कशा काय तुम्ही पडलात? सायली म्हणते, या प्रियाने मला ढकललं म्हणून माझा पाय सटकला आणि मी खाली कोसळले. तेव्हा आता रविराज आणि प्रतिमाला सुद्धा प्रियाचा राग येतो. रविराज आणि प्रतिमा जाऊन प्रियाच्या थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, अगं का अशी वागलीस तू, तिने काही तुला केलं होतं का, मग तू तिला का ढकललं जिन्यावरून? आता प्रतिमा आणि रविराज प्रियाला खूप काही बोलत असतात. प्रिया खाली मान घालून उभी असते, मुद्दाम खोटं बोलण्याचं नाटक करते. नाही बाबा, आई बाबा, मी नाही ढकललं हिला, ही खोटं बोलते, हिची हीच पडली. सायली म्हणते, प्रिया खोटं बोलू नकोस, तूच ढकललंस मला, नशीब माझं चांगलं म्हणून मला काही जास्त लागलं नाही. लगेच आता प्रतिमा आणि पूर्णा आजीला सुद्धा राग येतो. पूर्णा आजी म्हणतात, तन्वी असं कसं वागू शकतेस तू, तू का ढकललंस तिला? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, पूर्णा आजी मी नाही ढकललं तिला. तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, अगं मग ती पडली कशी, ती खोटं बोलेल का? तेव्हा आता लगेच कल्पना म्हणते, तन्वी खूप चुकीचं वागली आहेस तू, मला हे नाही पटलं तुझं वागणं. आता प्रताप म्हणतो, खरंच मला सुद्धा नाही आवडलं तन्वी, तुला जर वागायचं असेल ना तर सरळ वाग, नाही तर तू या घरात नाही राहिलीस तरी चालेल, तुझ्यामुळे या घरच्यांना काही त्रास होणार नाही अशी वाग ना. ती सायली बघ कशी वागते, घरातलं सगळ्यांचं करते, घरातल्यांची काळजी घेते, कुणाला त्रास होणार नाही असं वागते, आणि तू काय करतेस ग, तू तर दुसऱ्यांना नुसता त्रास देतेस. तुला वागायचं असेल तर सरळ वाग, नाहीतर या घरातून बाहेर हो. आता प्रतापचं ते बोलणं ऐकून प्रियाला मोठा धक्काच बसतो. आता रविराज आणि प्रतिमा काय बोलणार, आपल्याच मुलीची चुकी आहे म्हटल्यावर ते दोघंही गप्प असतात. आता सायली लगेच प्रतिमा आत्या आणि रविराज काकांची माफी मागते. प्रतिमा म्हणते, तू का माफी मागतेस, तुझं काहीच चुकलं नाहीये. तेव्हा लगेच सायली म्हणते, नाही पण आज सगळं व्यवस्थित झालं आणि शेवटी जाताना जरा या आनंदावर विरजणच पडलं, गालबोट लागलंच ना आनंदाला.
तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, वाईट सगळं विसरून जे चांगलं घडलं ना सायली, त्याचाच नेहमी विचार करायचा असतो. तेव्हा सायली म्हणते, हो प्रतिमा आत्या. आता रविराज आणि प्रतिमा तिथून निघून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.